नमस्कार मित्रांनो, चंद्रपूर वनरक्षक भरती दोन हजार तेवीस. मित्रांनो, चंद्रपूर वनरक्षकांना एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणे उमेदवार गैरहजर कुठल्याही विभागात नव्हते, तर चंद्रपूरला इथं मोठ्या प्रमाणे उमेदवार गैरहजर आहेत. तर आज तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मैदान चाचणी आहे मित्रांनो. तर यांचे डॉक्युमेंट चेकिंग एकोणतीस तारीखला झालेलं होतं, तर त्यावेळेस हे उमेदवार गैरहजर होते मित्रांनो. जवळपास नऊशे चाळीस उमेदवार गैरहजर आहेत पंधराशे पैकी. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा. चला तर डायरेक्ट आपण खालच्या पेजला जाऊया. नऊशे एक सेकंद, त्रेचाळीसावा पेज आहे बघा मित्रांनो. तर टोटल उमेदवारांना बोलवण्यात आलेले होते कागद पडताळणीसाठी, तर त्यावेळी उमेदवार गैरहजर होते, म्हणजे गैरहजर म्हणजे ते अपात्रच ठरलेले आहेत मित्रांनो. आज मैदान चाचणी आहे, जवळपास पंधराशे एक उमेदवार आहेत मित्रांनो, तर त्यामध्ये नऊशे तेरा उमेदवार गैरहजर होते. विचार करा मित्रांनो, नऊशे तेरा उमेदवार गैरहजर होते आणि अपात्रांची संख्या फक्त सत्तावीस. तर त्यांची शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रतामध्ये ते बसले नव्हते, म्हणजे जवळपास नऊशे चाळीस उमेदवार अपात्र ठरलेले आहेत मित्रांनो. अपात्र म्हणजे ते गैरहजर आले म्हणजे ते अपात्रच ठरणार ना मित्रांनो. आता फक्त मैदान चाचणीसाठी पाचशे एकसष्ट उमेदवार पात्र ठरलेले आहे. आता यामध्ये वीस, तीस, पन्नास उमेदवार पण गैरहजर असू शकतात. मित्रांनो, चंद्रपूर वनरक्षक भरतीचं मी रोज अपडेट देतच आहे. तर आजच्या डेटला किती उमेदवार पात्र, किती उमेदवार अपात्र, किती उमेदवार गैरहजर, डेली मी तुम्हाला अपडेट देतच आहे. आता सर्व विभागांचे पण रोज डेली अपडेट येणारच आहे मित्रांनो. तर त्यांनी डिक्लेअर केले की आम्ही तुमच्यापर्यंत ती माहिती नक्कीच पोहोचवणार आहे. आता हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण आहे की मित्रांनो, तुम्हाला चांगल्या प्रमाणे मार्क असेल तर मैदान चाचणी चांगल्या प्रमाणे द्या मित्रांनो, कारण इथं मोठ्या प्रमाणे उमेदवार गैरहजर आहेत, म्हणजेच तेवढीच तुमची सिलेक्शन होण्याची दाट शक्यता आहे. आता प्रत्येक विभागाचं अशाच प्रकारे अपडेट येणार आहे मित्रांनो, जे ते कसे डिक्लेअर करतात, डिक्लेअर झाल्याबरोबर आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. ओके, तर मित्रांनो, मैदान चाचणीसाठी तुम्ही पात्र ठरले आहेत आणि तुम्हाला चांगले मार्क असेल तर मैदान चाचणी नक्की द्या मित्रांनो. जे होईल ते होईल, पण गैरहजर असू नका. तर कुठल्याही जिल्ह्याचा असू द्या, कुठल्याही विभागाचा असू द्या, काही अडचण नाही. तर चांगले मार्क असेल तर नक्कीच द्या. तर कारण का भरपूर उमेदवारांना नव्वद आहेत, अठ्ठ्याऐंशी आहेत, काही उमेदवारांना शंभर आहेत. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे, उमेदवार प्रत्येक विभागामध्ये मोठ्या प्रमाणे गैरहजर आहेत. ओके, तर मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतच असणार आहे मित्रांनो. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye.